बंद करा धंदे आता. खानदेशात पाय ठेवायचा असेल तर नार-पारला न्याय द्यावा लागेल. देवेंद्रजी म्हटले की कोणाचा बाप अडवू शकत नाही. मग देवेंद्रजी कोणता बाप तुमच्यावर दबाव आणतोय गुजरातला पाणी देण्यासाठी?
गिरणा खोऱ्यातील पाणी गुजरातला वळवल्याच्या निषेधार्थ आज गिरणा नार-पार बचाव कृती समितीच्या माध्यमातून या ठिकाणी ट्रॅक्टर मोर्चा काढण्यात आला आहे. शहरातील बाजार समिती मार्केटपासून तर तहसील कार्यालयापर्यंत हा ट्रॅक्टर मोर्चा काढण्यात आला आहे. तत्पूर्वी हा मोर्चा कशा संदर्भात आहे हे आपण जाणून घेण्यासाठी माजी खासदार आपल्या सोबत आहे. दादा, काय सांगाल, खरं तर हा ट्रॅक्टर मोर्चा आज काढण्यात आला आहे?
नार-पारचं पाणी ज्या नद्यांचं गुजरातला वाहून जातं ते गिरणा खोऱ्यात आलं पाहिजे हे नियोजित त्या ठिकाणी होतं. 54 वर्षात फक्त 11-12 वेळेसच गिरणा धरण भरलं आणि परिणामी जवळजवळ 3 लाख कालव्याद्वारे ओलिताखाली येणारं क्षेत्र, जवळजवळ 50 लाखापेक्षा जास्त पिण्याच्या पाण्याचे प्रश्न त्या ठिकाणी प्रलंबित आणि आता त्या ठिकाणी तडफडत आहेत. आणि म्हणून नार-पारचं पाणी गिरणेला देण्याच्या प्रकल्पाला रद्द केल्याची घोषणा केंद्र सरकारने केल्यामुळे खानदेशातला शेतकरी संतापला आहे. आणि या उलट प्रकल्पाला प्रशासकीय कॅबिनेट बजेट देऊन मान्यता द्यायचं सोडून दिलं आणि राज्य सरकारने राज्यपालचं एक पत्र केवळ प्रस्ताव स्वीकारल्याचं फिरून शेतकऱ्यांना दिशाभूल करण्याचं काम चालवल्यामुळे अजून शेतकरी जास्त संतापले. त्यामुळे कोणाचा बाप या गुजरातच्या सरकारपुढे धार्जिणा जातोय, कोणता बाप यांच्यावर दबाव आणतोय, तुम्ही कोणाच्या पोटच्या आहात? या महाराष्ट्रातल्या सरकारने महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या हिताचं काम केलं पाहिजे, ना की गुजरातच्या त्या ठिकाणी आपण दबावात येता कामा नये. गुजरातचं हक्काचं पाणी गुजरातला देऊन महाराष्ट्राचं पाणी गुजरातला दिलं पाहिजे. आणि 18 TMC पाणी असताना गिरीश महाजन जलसंपदा मंत्री असताना यांनी ते 9 TMC केलं आणि हा मोठा विश्वासघात खानदेशाच्या शेतकऱ्यांशी यांनी केला. आणि म्हणून आज सर्व जल, जमीन, जंगल या पाणी आणि सर्व समविचारी संस्था, संघटना, पक्ष आज एकत्र येऊन या ठिकाणी आज आंदोलन या ठिकाणी करतोय.
दादा, 2 दिवसांपूर्वी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांचा जिल्ह्याचा दौरा झाला, त्यावेळेस सभेमध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी असं आश्वासित केलं की जळगावला जिल्ह्यामध्ये गिरणाचं पाणी आणण्यासाठी कोणी अडवणूक करू शकत नाही.
देवेंद्रजी म्हटले की कोणाचा बाप अडवू शकत नाही. मग देवेंद्रजी कोणता बाप तुमच्यावर दबाव आणतोय गुजरातला पाणी देण्यासाठी? कोणत्या बापाला तुम्ही घाबरताय? कोणत्या बापाच्या दबावाला बळ तुम्ही खानदेशाचं पाणी वळवताय? त्यामुळे 18 TMC जे NWDA National Water Development Authority, केंद्रीय जल आयोग आणि माधवराव चितळे जल आयोगाने दिलेल्या शिफारसीनुसार आमच्या हक्काचं खानदेशाचं पाणी आम्हाला द्या. 18 मध्ये 9 TMC गुजरातला वळवायचं आणि अजून आम्हाला मान्यता नाही, प्रशासकीय नाही, बजेट नाही, कॅबिनेट निर्णय आणि भूल ताबा द्यायचा. बंद करा धंदे आता. खानदेशात पाय ठेवायचा असेल तर नार-पारला न्याय द्यावा लागेल, तोही केंद्रीय योजनेचं बजेट देऊन. 89चं लोंढे वरखेडे बॅरेज जळगाव जिल्ह्यातलं जे आज 2024ला म्हणजे 40 वर्ष लागले 400 कोटीला, मग 7,000 कोटीला काय आम्ही 400 वर्ष थांबायचं का आता? त्यामुळे 160 किलोमीटर गिरणा डॅम ते रामेश्वर तापीचा संगम असलेल्या गिरणेच्या पात्रामध्ये तुम्ही एकही प्रकल्प 75 वर्षात केला नाही. जायकवाडी ते नांदेडमध्ये 11 प्रोजेक्ट झाले. मुक्ताईनगर ते उकई गुजरातच्या या बॉर्डरवर तापीवर सुद्धा 8-8 प्रोजेक्ट झाले. सुरवाडा, जामफळ, प्रकाशा, सारंगखेडा, हत्तूर आणि त्या ठिकाणी दुर्धानी गिरणीवर लोंढे वरकडेशिवाय एकही प्रकल्प झाला नाही. तोही त्या ठिकाणी आम्ही कशा पद्धतीने केलाय आम्हाला माहीत. आणि म्हणून आज गिरणा खोऱ्याच्या भावनेशी तुम्ही खेळण्याचा पाप करतायत. भाजपा नको आम्हाला, हा शेतकऱ्यांमध्ये आक्रोश तयार होतोय. आणि म्हणून आमच्या नारपारला तुम्ही न्याय द्या, अन्यथा हद्दपार व्हा.
ओके, तर शेतकऱ्यांच्या भावनेशी खेळण्याचा या ठिकाणी प्रयत्न सुरू आहे. त्यामुळे नार-पार बंद करा, नाहीतर सरकारला हद्दपार करू अशा प्रकारचा या ठिकाणी आवाहन करण्यात आलं आहे. The news किडासाठी मी जीवन चव्हाण, चाळीसगाव.